10 जानेवारीनंतर शिवसंकल्प अभियानामध्ये बदल होणार आहे. हिंगोली सभेनंतर पुढच्या सभा रद्द होण्याची शक्यता आहे. 10 तारखेला पात्र अपात्रतेचा निर्णय होणार आहे. 12 तारखेला होणाऱ्या मोदींच्या दौऱ्याचंही महत्त्वाचं कारण यामागे दिलं जात आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांची सध्या राज्यभरामध्ये शिवसंकल्प अभियान यात्रा सुरू आहे. मात्र हिंगोली सभेनंतर पुढच्या सभा रद्द होण्याची शक्यता आहे. 10 तारखेला पात्र अपात्रतेचा निर्णय येणार आहे आणि त्यामुळेच आता हा दौरा, ही यात्रा याच्यामध्ये बदल होणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. हिंगोलीमधील Shivsankalp yatra पुढे ढकलली जाण्याची शक्यता आहे. 10 तारखेला होणारी सभा पुढे ढकलली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान याच संदर्भात मंत्री उदय सामंत यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
आपल्यासोबत उदय सामंत आहेत. शिवसंकल्प अभियानातली तिसरी सभा राजापूरला होते. राजापूर हा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात होतो. उदयजी, कसं नियोजन असणार आहे मुख्यमंत्र्यांच्या सभेचं आणि कोकण म्हणजे हृदय म्हटलं जातं शिवसेनेचं, काय योजना आहेत?
नियोजन असं होतं की या मतदारसंघातले प्रमुख कार्यकर्ते, शिवदूत आणि महिला भगिनी यांचा हा मेळावा करावा. परंतु आपल्या लक्षात असेल की याचं रूपांतर हे जाहीर सभेमध्ये होतं आहे. हजारो लोक या ठिकाणी येत आहेत. आता जवळजवळ जो पेंडॉल हजारो लोकांसाठी घातलेला आहे तो देखील भरलेला आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की न भूतो न भविष्यती अशी ही सभा राजापूरमध्ये होईल. आपल्याला आठवत असेल की शिवसेनेचे आमदार ज्यावेळी निवडून आले तेव्हा पहिली सभा जी आहे ही वंदनीय बाळासाहेबांनी राजापूरला घेतलेली होती आणि 90 सालामध्ये सगळे आमदार निवडून आले आणि त्याच वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन आम्ही पुढे जातोय. तेव्हा मला असं वाटतं की ही सभा कोकणाच्या दृष्टीनं ऐतिहासिक ठरेल.
दोन जण इच्छुक आहेत शिवसेनेकडून, किरण सामंत तुमचे बंधू आणि रवींद्र फाटक. कसा हा तिढा सोडवणार आहे?
अजिबात नाही. रवींद्र फाटक देखील व्यासपीठावर आहेत, किरण सामंत देखील व्यासपीठावर आहेत. दोघं छाप काटा करून प्रश्न सोडवतील.
दुसरा विषय, पुढच्या हिंगोलीच्या नंतरच्या सभेचं रिशेड्युलिंग केलं जाणार आहे का? कारण मोदींचा दौरा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे 10 तारखेला निकाल आहे. रिशेड्युलिंग
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब 12 तारखेला रायगड जिल्ह्यामध्ये येत आहेत. हा कॉमन बाईटच घेऊ. रायगडमध्ये येत आहेत आणि रायगडमध्ये आल्यानंतर त्यांची सभेची देखील जय्यत तयारी आम्ही करतोय. कुठे करायचं नाही करणार ना.
रिशेड्युलिंग केलं जाणार आहे का?
शिवसंकल्प अभियान हे प्रत्येक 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 ठिकाणी करणार आहोत.
निश्चितच हिंगोलीच्या सभेनंतर सभांचं रिशेड्युलिंग केलं जाण्याची शक्यता आहे. कॅमेरा विकीजो पंकज दळवी, Pudhari news, राजापूर.